पाहिलं मग ते काय पाहणी करतात, मग त्यांचे कार्यकर्ते काय पाहणी करतात? मग MMRDA ने दिलेला फंड तो कुठे गेला? महानगरपालिकेच्या घशात गेला का? प्रशासक बसले महानगरपालिकेत, आमदार त्यांचे, खासदार त्यांचं, सरकार त्यांचं, मग असं का होते? असं का होते? आता समज इकडनं एखाद माणूस मेला तर मनुष्यवधचा गुन्हा कोणावर आम्ही दाखल करायचा? कमिशनरवरती करायचा, आयुक्तावरती करायचा, आमदारावरती करायचा का महानगरपालिकेच्या अधिकारावर करायचा?
उत्तर असं आलेलं आहे महानगरपालिकेकडून सुद्धा आणि राजन नाईक यांच्या कार्यालयातून सुद्धा उत्तर आलेलं आहे की नालासोपारा पूर्व पश्चिम जोडणारा पूल दुरुस्तीबाबत त्यांनी अहवाल सादर केला की सदर दुरुस्ती करण्यात आलेली आहे. जर यांनी महानगरपालिकेने आणि याच्यावरती सही आहे Vasai Virar महानगरपालिकेचे शहर अभियंता प्रदीप पाचंगे साहेब आणि आम्हाला लेटर आलंय विद्यमान आमदार राजन नाईक साहेब यांच्या कार्यालयातून आलेले.
जे अधिकारी आहेत त्यांना काही दिवसाची आम्ही आणखीन मुदत देतो, नाहीतर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी उग्र आंदोलन करण्यात येईल.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्व आणि पश्चिम जोडणारा ब्रिज जवळ. या ब्रिजचं काम Vasai Virar शहर महानगरपालिकेने केलेलं आहे असा दावा आता Vasai Virar शहर महानगरपालिका करते, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी असा दावा केलेला आहे की या ब्रिजचं कामच झालेलं नाही. जर काम झालेलं नाहीये तर मग पैसे कोणी खाल्ले? जाणून घ्या. आपल्यासोबत शिवसेनेचे हितेश घरत आहेत. हितेशजी, नेमकं काय विषय आहे?
हा विषय असा आहे की आम्ही गेल्या डिसेंबर पासून याचा पाठपुरावा करतोय. हा पदचारी पूल आहे, हा उड्डाण पूल आहे, नालासोपारा पूर्व पश्चिमेचा पदचारी पूल आहे. या पदचारी पुलापासून आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतोय. पदचारी पूल कोण वापरते? सामान्य नागरिक जे चालतात, रहदारी चालतात ते वापरतात, बरोबर आहे. तर हा सामान्य नागरिकांचा पूल आहे, तर याच्यासाठी दुरुस्ती झाली पाहिजे. हे बघा, हे लोखंडी इकडे तुम्ही बघू शकता, हे पुरं हलते, हे पुरं हलते. इकडे ब्रिजचं पण तुटलेलं आहे. याच्यासाठी आम्ही महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केलेला आहे. आपल्या इकडचे स्थानिक विद्यमान आमदार राजन नाईक साहेब यांच्याबरोबर पत्रव्यवहार केलेला आहे. तर आम्हाला या पत्रामध्ये उत्तर असं आलेलं आहे महानगरपालिकेकडून सुद्धा आणि राजन नाईक यांच्या कार्यालयातून सुद्धा उत्तर आलेलं आहे की नालासोपारा पूर्व पश्चिम जोडणारा पूल दुरुस्तीबाबत त्यांनी अहवाल सादर केला की सदर दुरुस्ती करण्यात आलेली आहे. जर यांनी महानगरपालिकेने आणि याच्यावरती सही आहे Vasai Virar महानगरपालिकेचे शहर अभियंता प्रदीप पाचंगे साहेब आणि आम्हाला लेटर आलंय विद्यमान आमदार राजन नाईक साहेब यांच्या कार्यालयातून आलेलं आहे आणि महानगरपालिकेतून सुद्धा आलेलं आहे. मग जर तुम्ही सांगता की हे कार्य काम केलेलं आहे, दुरुस्ती झालेली आहे, मग आता समोरच आपण बघू शकता ही दुरुस्ती झाली नाही. याच्यातून एखादी व्यक्ती पडली, ब्रिजवर एखादी व्यक्ती खाली पडली, त्याला जिम्मेदार कोण? याच्यात कुठली मनुष्यहानी झाली त्याला जिम्मेदार कोण? आणि ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी हा जो अहवाल जो सादर केलेला आहे त्यांनी इकडे काही पाहणी केली नाही का? हा सामान्य जनतेसाठी ब्रिज आहे, चढ उतार करण्यासाठी सामान्य जनतेसाठी ब्रिज आहे, बरोबर आहे. याच्यात कोणी मोठे याच्यात वापर नाही करत, सामान्य जनता त्याचा वापर करते. मग हा तुटलेल्या अवस्थेत असताना सुद्धा यांनी अहवाल कसा दिला की हा पूल दुरुस्ती झालाय? संबंधित अधिकाऱ्यावरती पण निलंबनाची कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
संबंधित अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई करावी. आपण जर पाहिलं तर ब्रिजचं कामच झालेलं नाहीये. या साईडला जी बॅरिकेटिंग असते ती बॅरिकेटिंग नाहीच आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर हे बघा, ही बॅरिकेटिंग आहे, याला अक्षरशः दोऱ्या बांधलेल्या आहेत, या दोऱ्या बांधल्या आहेत. आपल्यासोबत यावेळेला जनार्दन पाटील Janya Mama आहेत. मामा, तुमची काय भूमिका आहे आता?
बघा, आता ते माहितीच्या अधिकाराखाली जे पेपर काढले त्या पेपरमध्ये दाखवलेलं आहे की काम पूर्ण झालं. आता विद्यमान आमदार राजन नाईक साहेब यांच्या कार्यालयावर ते जे पत्र गेलेले आहे ते तुम्ही पाहिलं, मग ते काय पाहणी करतात किंवा त्यांचे कार्यकर्ते काय पाहणी करतात? मग MMRDA ने दिलेला फंड तो कुठे गेला? महानगरपालिकेच्या घशात गेला का? प्रशासक बसले महानगरपालिकेत, आमदार त्यांचे, खासदार त्यांचं, सरकार त्यांचं, मग असं का होते? असं का होते? आता समज इकडनं एखाद माणूस मेला तर मनुष्यवधचा गुन्हा कोणावर आम्ही दाखल करायचा? कमिशनरवरती करायचा, आयुक्तावरती करायचा, आमदारावरती करायचा का महानगरपालिकेच्या अधिकारावर करायचा? ती आम्हाला माहिती द्या ना. कारण हे सगळा हे सरकार आल्यापासून जो भ्रष्टाचार चालू आहे महाराष्ट्रात, त्याचं तुम्हाला जिथं जागतं उदाहरण तिथे दिसतेच. आमदाराबद्दल आम्ही काय विश्वास करायचा? आज हे तुमच्या समोर बघा, हे हलते पूर्ण अशा परिस्थितीत ते सांगतात, त्यांच्या पत्र आहे, आम्ही त्यांच्यावर आरोप नाही करत, त्यांनी दिलेलं पत्र आहे. त्या पत्रात बघा,
रेलिंग पडली आणि ही अर्धी पडायच्या मार्गावर आहे. ही अर्धी पडली आणि अर्धी पडायच्या मार्गावर आहे आणि हे लोक बोलतात काम पूर्ण झालंय, काम पूर्ण.
संध्याकाळच्या वेळेला गर्दी असते इथे.
हा, लोक भरपूर असतात ना वरती ईस्ट वेस्टला जाणारी लोक.
आमचे आता जिल्हा प्रमुख पण आलेत, आमचे प्रवीण मापलरकर आहेत, आमचे जिल्हा प्रमुख आहे, तेही आलेत. आता ते अचानक जात होते, त्यांना आम्ही बोलवून घेतले, तेही तुम्हाला सांगतील की महानगरपालिकेमध्ये चुकीची माहिती का देतात.
ठीक आहे, आपल्यासोबत यावेळेला प्रवीण मापलरकर देखील आहेत. मापलरकर साहेब, भ्रष्टाचार असा होतोय हे कोणाच्या निदर्शनात येत नाहीये. संध्याकाळच्या वेळेला इथे खूप गर्दी असते, एखादी घटना घडली तर कोणाचा तरी जीव जाऊ शकतो. काय भूमिका आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेची?
शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या विषयाबाबतीमध्ये वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे आणि आता शेवटी अशी वेळ आलेली आहे की कुठेतरी एक आंदोलनाची भूमिका शिवसेनेला घ्यावी लागणार आहे आणि म्हणून जे अधिकारी आहेत त्यांना काही दिवसाची आम्ही आणखीन मुदत देतो, नाहीतर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी उग्र आंदोलन करण्यात येईल.
हे काम जर झालं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उग्र आंदोलन केलं जाईल असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक यांनी दिलेला आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.